अहिल्यानगरात सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा अठ्ठावीस नोव्हेंबरला कर्ज मेळावा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वतीने येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता नगर मनमाड रोडवरील hotel Sage and Salt D मार्टजवळ अहिल्यानगर येथे कर्ज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती क्षेत्रीय प्रमुख राजीव नयन यांनी दिली. मेळाव्यात रिटेल विक्रेते, बांधकाम व्यावसायिक, ग्राहक आणि वाहन डीलर्स यांना बँकेच्या विविध रिटेल कर्ज योजनांविषयी जनजागृती व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. रिटेल क्षेत्रातील व्यावसायिक हे देशाच्या अर्थव्यवस्थेचे मजबूत कणा असल्याने त्यांच्यापर्यंत बँकेच्या विविध योजना, नवीन ऋण सुविधा, ग्राहकाभिमुख सेवा आणि कर्ज सवलतींची माहिती पोहोचवणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश असल्याचे श्री नयन यांनी सांगितले. मेळाव्यातून बँकिंग सेवा, नवीन कर्ज योजना, ग्राहक जनजागृती उपक्रम यांचे सविस्तर मार्गदर्शन दिले जाणार असून सर्व रिटेल विक्रेते, बांधकाम व्यावसायिक, ग्राहक आणि वाहन डीलर्स यांनी उपस्थित राहून योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले.